स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तलाठी भरती 2023चा final result लागलेला आहे, तर तो तुम्हाला कसा चेक करायचा आहे त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर जसं की बघा, एका जिल्ह्याचा निकाल मी इथं ओपन केलेला आहे. इथं ID दिसत असेल, इथे नाव, त्यानंतर इथं जिल्हा, त्यानंतर इथं तुम्हाला किती स्कोअर मिळतोय नॉर्मलायझेशन होऊन ते तुम्हाला इथं दिसेल. हा तुमचा फायनल स्कोअर असणार आहे, यामध्ये कोणत्या प्रकारचं कमी जास्त होणार नाही आहे. हा तुमचा फायनल स्कोअर तुम्हाला बघण्यासाठी भेटत आहे. तर हे आपल्याला सांगली जिल्ह्याचं बघण्यासाठी भेटत आहे. दुसऱ्याचं जिल्ह्याचं देखील तुम्हाला सांगतो. इथं बघा, आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याचं PDF आहे, इथे तुम्हाला वाशिम जिल्ह्याचं PDF आहे, पुढे जर म्हटलं तर हिंगोली, पुढे जर म्हटलं तर जालना, अशा प्रकारचे सर्व जिल्ह्यांचे जे PDF आहे ते आपण डाउनलोड करून उपलब्ध करून दिलेले आहेत. ते तुम्हाला कुठून भेटणार, तुम्हाला तुमचं जे PDF आहे जिल्ह्याचं ते कुठून डाउनलोड करायचं, नॉर्मलायझेशन होऊन तुमच्या जिल्ह्यानुसार किती स्कोअर येतोय ते तुम्हाला कसं बघायचं त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला सांगितली जाणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे. इथं नाव, जिल्हा आणि त्यानंतर कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क आहे ते तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला तुमचं नाव गवसत नसेल, कारण भरपूर पेजेस आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार भरपूर अर्ज आले होते, त्यानुसार भरपूर पेजेस आहे, तर तुम्हाला इथं वरती सर्च करण्यासाठी ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता, ID search करू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमचं डायरेक्टली जे पण नाव असेल सर्च केल्यानंतर हायलाईट होऊन होतं. हायलाईट केल्यानंतर तुम्हाला लगेच समजून येतं तुम्हाला किती स्कोअर मिळाला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं तुम्ही तुमचं स्वतःच्या जिल्ह्यानुसार PDF download करा आणि तुम्हाला किती मार्क मिळाले ते फायनल मार्क तुम्ही बघू शकता. हे नॉर्मलायझेशन होऊन मार्क आले, यामध्ये कोणत्या प्रकारचा आता बदल होणार नाही आहे, हे फायनल तुमचे मार्क असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे. तर आता तुम्हाला हे सर्व PDF कुठून भेटणार आहे, आपला जो YBD Academy नावाचा टेलिग्राम चॅनल आहे किंवा एका वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथून तुम्ही हे सर्व PDF download करू शकता. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा स्कोअर तुम्ही बघू शकता. तुम्ही ज्या पण जिल्ह्यासाठी अर्ज केला असेल त्या जिल्ह्याचा कोणाला किती मार्क पडलेत ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला स्वतःला किती मार्क पडलेत ते तुम्ही बघू शकता. नॉर्मलायझेशन होऊन तुमचा स्कोअर किती येतोय ते तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे, तर लवकर जा आणि चेक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जे बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.